तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTC वरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गडचिरोली आगाराचा गडचिरोली वर्धा या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, गडचिरोली वर्धा हा बस शेड्यूल गडचिरोली आगार गडचिरोली विभाग ऑपरेट करते आणि सध्या गडचिरोली वर्धा या मार्गावर हा एकच बस शेड्यूल चालू आहे. बाकी मित्रांनो, गडचिरोली वर्धा ही बस गडचिरोलीवरून सावली, मूल, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, जाम, हिंगणघाट मार्गे वर्धा जाते. तसेच गडचिरोली ते वर्धाचं डिस्टन्स लगभग 240 किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास 6 तास लागतात. तसेच मित्रांनो, गडचिरोली ते वर्धाचं फुल तिकीट 403 रुपये आहे आणि हाफ तिकीट 202 रुपये आहे. आणि इतर ठिकाणचं तिकीट दर जसे की गडचिरोली हिंगणघाट, गडचिरोली वरोरा एक्सेट्रा एक्सेट्रा यांचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. बाकी मित्रांनो, गडचिरोलीवरून ही बस सकाळी 7:30 वाजता सुटते आणि वर्धेला ही बस दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. तसेच वर्धेवरून ही बस दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुटते आणि गडचिरोलीला ही बस संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत पोहोचते. मित्रांनो, टायमिंगवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा एक one day return bus schedule आहे. आणि मित्रांनो, गडचिरोलीवरून वर्धेला जायला या बस व्यतिरिक्त पुलगाव आगाराची गडचिरोली पुलगाव ही बससुद्धा उपलब्ध आहे, ज्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे. जर कोणाला त्या बस शेड्यूलविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन गडचिरोली पुलगाव बसच्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून त्या बस शेड्यूलविषयी माहितीसुद्धा जाणून घेऊ शकता. आणि मित्रांनो, ही बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, बस या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.